प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
संविधान रक्षक सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिवसेनेबरोबर युती केली. युती केल्याच्या नंतर अनेक सकारात्मक नकारात्मक चर्चांना ऊत आला. युतीमुळे काय साध्य होणार असेही प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आले. मित्रांनो, मी नेहमी म्हणतो, या सगळ्यांचे उत्तर येणारा काळ देत असतो आणि त्याचं उत्तर शंभर दिवसामध्ये मिळालेलं आहे. शिवसेनेबरोबर रिपब्लिकन सेनेने केलेल्या युतीमुळे काय आम्हाला मिळणार आहे किंवा मिळणार नाही याचे उत्तर एक झलक आम्हाला या शंभर दिवसाच्या युतीमधून दिसून आलेली आहे. मित्रांनो, सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी युती करण्यात आली शिवसेनेबरोबर, त्या युतीला शंभर दिवस होण्याच्या आत महाराष्ट्र शासनानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्राणप्रिय पीपल्स एज्युकेशन सोसायटीला त्यांच्या मोडकळीला आलेल्या इमारतींचे दुरुस्ती करण्यासाठी सुमारे पाचशे कोटी रुपयांचा निधी दिला. आमच्या समाजातले स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेणारे काही लोक केंद्रात राज्यात मंत्री राहिले, केंद्रातही मंत्री राहिले, परंतु ह्या लोकांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी करता, बाबासाहेबांच्या संस्थेकरता पाचशे कोटी सोडा, पाचशे रुपयांचा सुद्धा निधी कधी आणला नाही. आनंदराज आंबेडकर साहेबांच्या युतीमुळे, आंबेडकर साहेबांच्या पाठपुराव्यामुळे केवळ शंभर दिवसाच्या युतीमध्ये आम्हाला बाबासाहेबांच्या संस्थेकरता पाचशे कोटींचा निधी आणता आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोकणातील आमच्या बौद्ध बांधवांसाठी निर्माण केलेल्या बौद्ध जन पंचायत समितीची जी इमारत आहे मुंबईमध्ये, त्या इमारतीला सात माळ्याची इमारत बनवण्यासाठी, वातानुकूलित इमारत बनवण्यासाठी ती अतिशय जीर्ण अवस्थेमध्ये आलेली होती. पंधरा कोटीचा निधी आणला.
आम्ही युती केली, ही राजकीय युती केलेली आहे. आनंदराज आंबेडकर साहेब नेहमी म्हणतात, शिवसेनेबरोबर माझी युती ही फक्त राजकीय युती आहे. माझ्या समाजाला या युतीच्या माध्यमातून जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडविण्यासाठी मदत होणार आहे आणि म्हणून मी ही युती केली असं आनंदराज साहेब नेहमी म्हणतात. आणि आनंदराज साहेबांच्या या बोलण्यामध्ये किती तथ्य आहे याचं उत्तर आपल्याला या शंभर दिवसाच्या युतीनं दिलेलं आहे. ही फक्त झलक आहे. मित्रांनो, कोणत्याही युतीमध्ये ही समतेवरती आधारित असणारी युती असायला हवी, नाहीतर आमच्यातले काही स्वयंघोषित गल्ली बोळातले राष्ट्रीय अध्यक्ष न मागता समोरच्यांना प्रस्थापितांना पाठिंबा देतात किंवा त्यांच्याबरोबर युती आघाडी जे काय ते करतात. त्या बदल्यात त्यांना मिळतंय काय? काही नाही. यांचे काम फक्त काय, त्यांच्या पालख्या वाहण्याचे, त्यांच्या उष्टा खरकटे पत्रावळ्या उचलण्याचे यांची कामं. यांची कामं फक्त त्यांच्या सतरंजा उचलण्यापुरतं मर्यादित आहे. त्या बदल्यामध्ये त्यांना काही किडूक मुडूक हड्डी फेकल्या जाते. स्वाभिमान माहीत नसल्यामुळे त्यांना त्यात आनंद आहे. परंतु आनंदराज आंबेडकर साहेबांनी शिवसेनेबरोबर केलेल्या युतीमधून हे दाखवून दिलंय, युती स्वाभिमानावरती आधारित पाहिजे, युती कार्यक्रमावर आधारित असली पाहिजे आणि युती ही समाजाला केंद्रीय मानून तिच्या विकासाचा प्रश्न केंद्रीय ठेवून करण्यात आलेली पाहिजे. केवळ आपल्याला स्वतःला एखादं बिनबुडाचं बिन अधिकाराचं एखादं मंत्रिपद मिळावं किंवा एखादी आमदारकी मिळावी किंवा एखादी खासदारकी मिळावी ह्यासाठी करण्यात आलेली ती युती नसली पाहिजे, ती आघाडी नसली पाहिजे. मी तुमच्याबरोबर यायला तयार आहे, त्या बदल्यात तुम्ही माझ्या समाजाला काय देणार आहात हे मला सांगा. हे ठणकावून सांगत करण्यात आलेली ती युती पाहिजे. आणि युती केल्याच्या नंतर आपल्या समाजासाठी समोरच्या पक्षाकडून किंवा समोरच्या त्या भिडूकडून, मित्राकडून समाजासाठी घेताही आलं पाहिजे, ती धमक पाहिजे. आनंदराज आंबेडकर साहेबांनी सगळ्या आघाड्यांवरती आपलं नेतृत्व सिद्ध करून दाखवलेलं आहे.
निश्चितपणे रिपब्लिकन सेना शिवसेना युतीला एक भवितव्य आहे. शिवसेना रिपब्लिकन सेना युती ही राजकीय युती आहे आणि त्याचे राजकीय फायदे हे दोन्ही ठिकाणी होणार आहे. जसा निवडणुकीमध्ये शिवसेनेला फायदा होणार आहे तसा सामाजिक स्तरावरती आमच्या समाजालाही त्याचा फायदा होणार आहे. शंभर दिवसाच्या युतीमध्ये आनंदराज आंबेडकर साहेबांनी बाबासाहेबांच्या संस्थेकरता, पीपल्स एज्युकेशन सोसायटी करता सुमारे पाचशे कोटी रुपयांचा निधी आणून दाखवला, जे आमच्यातल्या काही मंत्र्यांनाही जमलं नाही. आजवर पाचशे कोटीचा, पाचशे कोटी सोडा, पाचशे रुपयांचा निधी देखील त्यांना आणता आला नाही. तो सुमारे पाचशे कोटींचा निधी आनंदराज आंबेडकर साहेबांनी आणून दाखवला आणि बाबासाहेबांच्या बौद्धजन पंचायत समितीच्या मुंबईतील कार्यालयासाठी, ज्याला सात मजली इमारत बनवण्यासाठी सुमारे पंधरा कोटीचा निधी आणून दाखवला. युती त्याला म्हणतात. इतरांच्या उष्टा खत उष्टा पत्रावळ्या उचलण्यात धन्यता मानणारे, मिळेल ते हाडूक हड्डी सगळं बसणारे आणि त्यांच्या सतरंजा उचलण्यामध्ये धन्यता मानणारे एका बाजूला आणि स्वाभिमानानं आपल्या समाजाच्या मागण्या टप्प्याटप्प्यानं पूर्णत्वाला नेणारे आनंदराज आंबेडकर साहेब हे स्वाभिमानी नेतृत्व दुसऱ्या बाजूला. समाजानं आनंदराज साहेबांना पूर्णपणे साथ दिली पाहिजे. आनंदराज आंबेडकर साहेब नेहमी म्हणतात, तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो. आंबेडकरांना साथ द्या, आनंदराज साहेबांना साथ द्या, आपल्या पुढील पिढीच्या भवितव्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी आनंदराज आंबेडकर साहेबांना साथ द्या. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.